सर्व शेतकरी बांधवांसाठी आज आनंदाची बातमी आहे. तर एकोणीस जिल्ह्यात दुष्काळ जाहीर झालेला आहे व बरेच जिल्ह्यांमध्ये वाटपसुद्धा सुरू झालेलं आहे. त्यानंतर बरेच जिल्हे यामधून वगळण्यात आलेले आहेत. तर ते कोणते जिल्हे वगळण्यात आलेले आहे व कोणत्या शेतकऱ्यांना दुष्काळ इथं मिळणार नाही, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर नव्याने दोनशे चोवीस महसूल मंडळात जे काही इथं दुष्काळी स्थिती जाहीर झालेली आहे. त्याचप्रमाणे जर तुम्हाला खरीप पीक विमा मिळाला नसेल तर तुम्ही घरबसल्या चे तुमचं जे काही स्टेटस आहे ते चेक करू शकता, पेंडिंग आहे की अप्रुव्हल. त्याचप्रमाणे नमोचा हप्ता आणि पी एम किसानचा हप्तासुद्धा लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. जर तुमची के वाय सी बाकी असेल तर लवकरात लवकर के वाय सी करून घ्या. त्यामध्ये तुमचे जे काही दोन हजार रुपये आहे, त्याचप्रमाणे पी एम किसान आणि नमोचे असे मिळून चार हजार रुपये जमा होतील. तर इथं जे काही नवीन जिल्हे जाहीर करण्यात आले आलेले आहेत तर त्यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नाशिक, धुळे, जळगाव, नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, त्यानंतर लातूर, बीड, धाराशिव, नागपूर, वर्धा. तर असे जे एकूण जे काही एकोणीस जिल्हे आहे तर या जिल्ह्यांमध्ये दुष्काळी इथं जाहीर झालेली आहे व वाटपसुद्धा सुरू झालेलं आहे. जे की तुमच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये याची जे काही रक्कम आहे ते वाटपसुद्धा सुरू झालेलं आहे तुमच्या बँक खात्यामध्ये व तुम्हाला पैसे मिळाले की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचप्रमाणे रब्बी पीक विमासुद्धा अप्रुव्हल झालेला आहे तर त्याची यादीसुद्धा, त्यानंतर खरीप पीक विमा त्याची यादीसुद्धा आलेली आहे. तर दुष्काळीची ज जे काही यादी आहे ते सुद्धा आलेली आहे. तर ते याद्या कशा प्रकारे चेक करायची आहे, त्यानंतर के वाय सी कशा प्रकारे करायची आहे, ते तुम्हाला त्या योजनेचा लाभ कशा प्रकारे मिळणार आहे, सर्व व्हिडिओज तुम्हाला आपल्या O M T information tech YouTube चॅनलला बघायला मिळतील. तर आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर तो लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला.